Backpack, mobile, backpack, backpack. चला आलो तर आपण आता लॉजच्या बाहेर. हे आहे Nagpur जुनं बस स्टँडचा एरिया. आहे गाडी आपली थांबून बसेस निघू आपण.
तर मित्रांनो, आपण निघालो diksha bhumi पाहायला. Nagpur मध्ये येऊन सर्वात अगोदर तर तिथं जावं लागेल ना, आणि इथे येऊन दीक्षाभूमीला गेलं नाही म्हणजे मग काही अर्थच नाही Nagpur टूरला आपल्या. त्याच्यामुळे चाललो आपण diksha bhumi पाहायला. असं आपण सेकंड टाईम आलो Nagpur ला. एक्झामसाठी आलो होतो. मागच्या वेळेस थोडंसं घाईमध्ये होतं, त्याच्यामुळे येणं झालं नाही इकडं. आणि ह्यावेळेस थोडासा टाईम भेटला, राहिलो आपण मुक्कामी. म्हणलं की चला आलो तर आता दीक्षाभूमीचं दर्शन घेऊन जाऊ. रस्ता मस्त बनवले तिकडे Nagpur चे. हे वरच्या साईडला जे ब्रिज दिसतंय ना, ते ब्रिज आहे मेट्रोसाठीचा. मेट्रो पण आहेत, पण आता आपण बाय कार आलो होतो, तर चला कारच घेऊन जावं म्हणलं, मग कारने निघालो. नेक्स्ट टाईम आल्यानंतरला मेट्रोनं फिरू आपण आणखी. तर आता आपण आलो दीक्षाभूमीच्या जवळ. आणि दिसते स्तूपावर. आणि हे अंतर जे आहे ना आपल्या जुन्या बसस्टँडपासून Nagpur च्या जवळपास पाच किलोमीटर एक येते समजा. तर आपल्याला यायला नाश्ता वगैरे केलं मध्ये आपण, तर इथे यायला समजा एक अर्धा तास लागला आहे आपल्याला बसस्टँडपासून. चला आधी आलो तर आता गाडी पार्क वगैरे करून घेऊ, मग तुम्हाला दाखवतो दीक्षाभूमी नवीन. काका सांगतायत पार्किंगला, बाजूला लावावं लागेल. तर शेवटी आलोत आपण दीक्षाभूमी. वा, काय मस्त वाटतंय. चला आधी गाडी पार्क करून घेऊ, मग आपण दीक्षाभूमीचं दर्शन घेऊ. तर मित्रांनो, आलो तर दीक्षाभूमी. याच ठिकाणी बोधिसत्व परमपूज्य dr babasaheb ambedkar यांनी चौदा ऑक्टोंबर एकोणीसशे छप्पन रोजी सपत्नीक आपल्या लाखो अनुयायांसोबत बौद्ध धर्माची दीक्षा घेतली होती. आणि या स्तूपाचं काम जे आहे ना ते जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये सुरू झालं होतं आणि अठरा डिसेंबर दोन हजार एक रोजी पूर्ण झालं. याची उंची सुमारे एकशे वीस फूट आहे. तर चला मध्ये जाऊ आपण.
तथागतांना नमन करून घेतलं होतं आपण. आणि काय वाईब आहे इथला, वेगळंच फील होतं यार, मन शांत आनंदी. हे समोर जे आहे ना ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अस्थि कलश आहे. तथागतांची मूर्ती आहे इथं ध्यान साधनेमध्ये बसलेली. काय एक वेगळाच म्हणजे वेगळाच अनुभव आहे इथला, शब्दात सांगू शकणार नाही असा. खूप खूप म्हणजे खूपच शांत आणि आनंदी वाटतंय. आणि ही जी मूर्ती आहे ना ही थायलंड सरकारनं दिलेली आहे दीक्षाभूमीला. सुमारे नऊ फूट उंच आहे आणि चारशे किलो वजनाची आहे. अष्टधातूपासून तयार झालेली आहे. खूप छान आहे मूर्ती ती पण. आणि हे आपलं प्रतिकृती आहे दीक्षाभूमीची. हे थायलंडच्या विहाराचं आहे. मूर्ती आहे तथागताची इथले आणि तिथल्या विहाराचं आहे. आणि मग इकडं साईडला आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पूर्ण म्हणजे जी मेन मेन कार्य आहेत समजा पूर्ण तर होणार नाहीत एवढ्या ह्याच्यामध्ये, छोट्याशा जागेमध्ये असं म्हणजे दाखवू शकणार नाहीत आपण कमी शब्दामध्ये. तर जे मेन मेन आहेत ना कार्य त्यांचे इथं असे लावलेले आहेत भित्तीपत्रक. तर तुम्ही हे पण पाहू शकता इथं आल्यानंतर. खूपच म्हणजे आनंदच वेगळा इथला पण आल्यानंतर ना खूप मनाला शांत असं वाटतंय. आणि इथे सम्राट अशोकांची मूर्ती पण आहे ही. बहुतेक जवळपास एक दोन वर्षापूर्वी काहीतरी ही मूर्ती इथं आणण्यात आलेली आहे. तर चला जाऊ आपण त्या पावन ठिकाणी आलतो होतो आपण, ते वर जाता आलं नाही, वरचं बंद होतं, तर त्याच्यामुळे चला थोडंसं राहिलं आपलं पाहायचं, नेक्स्ट टाईम पाहू आपण.
इथं हा एक स्तंभ आहे, त्याच्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या दिवशी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली ती लिहून आहे आणि बावीस प्रतिज्ञा आहेत लिहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिल्या होत्या त्यांच्या अनुयायांना. तर बाजूला इकडं कार्यालय आणि बौद्ध भिक्षू आणि भिक्षुणीसाठी बौद्धविहार आहे राहण्यासाठी बांधलेला. खूप छान वाटतं यार इथे. आणि हे समोर जे दिसते ना झाड, बोधिवृक्ष आहे. मला वाटतंय काय पंचावन्न वर्ष जवळपास झाली असतील या झाडाला लावून.
तर खूप म्हणजे चांगलं आहे इथं. समोरच्या बाजूला असं बसण्यासाठी, आराम करण्यासाठी लोकांना बनवलेलं पण आहे. इथं बाजूला इकडं चप्पल वगैरे सोडू शकता तुम्ही. तर चला, झालं आहे आपलं दर्शन वगैरे झालं आहे, निघालो तर आपण घरी आपल्या. आलो तर इथं काहीतरी दुकान दिसतंय, बघू आपण इथून घेऊ काहीतरी, इथून घेऊ आपण काहीतरी आलो तर, घेऊन मग निघू आपण.
तर मित्रांनो झालं आहे आपलं दर्शन वगैरे, आता निघालो तर आपण वापस नेक्स्ट ठिकाणी. बघू आता कुठं जायचं आणखीन. चला मित्र गेला आहे पुढं, आपण जाऊ. शॉपिंग केली काहीतरी. हा एक तथागताची स्टॅच्यू आहे त्याच्यावरती छोटा.
कसा वाटला आजचा ब्लॉग हा कळवा तुम्ही. चला भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. जय भीम.